नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार होतो दहा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर एक वेस्ट इंडिज भाग, जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये येणार आहे. तर याचा याच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील मैदानी इलाक्यात या भागामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर दोन सर्क्युलेशन्स तयार झालेले या ते सर्क्युलेशन्स उत्तर प्रदेशच्या उत्तरेला, याचबरोबर कर्नाटकच्या बेळगाव तसेच गुलबर्गा या भागामध्ये स्थित आहे. या दोन्ही सर्क्युलेशनमधून दोन ट्रम्प रेषा तयार होत आहेत. या ट्रम्प रेषेमुळे Maharashtra तील बहुतांश भागामध्ये गड गडगडाच्या पावसासहित व काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र आता हे दोन्हीही जवळपास ॲक्टिव्ह आपल्याला झालेले पाहायला मिळतं, कारण की बंगालच्या उपसागरामधून अंदमानामध्ये मान्सूनचा प्रवास सुरू होतो, तर ह्या मान्सूनच्या प्रवासासाठी वातावरण हे आता अनुकूल होत आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात पावसाचा विचार जर केला तर सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ते म्हणजे पश्चिम Maharashtra असेल, Marathwada आणि vidharbha या तिन्ही भागामध्ये जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण vidharbha चा विचार जर केला तर vidharbha तील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे व एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मध्ये हिंगोली तसेच नांदेड, परभणी याच्यामध्ये नांदेड, भोकर, बिलोसी बिलोसी याचबरोबर मुदखेड, देवगुर, कंधार या भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. याचबरोबर हिंगोलीमधील बसमत तसेच परभणी, पर परभणी, जिंतूर आणि गंगाखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूरचा पाहिलं, लातूर संपूर्ण जिल्हा लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा, औसा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे व या ठिकाणी वीज जो वाऱ्याचा वेग असेल तोही चाळीस ते पन्नास प्रतितास असण्याची शक्यता आहे. याचबरोबर चित्र धाराशिवचा विचार केला, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा, भूम, कळंब या भागा संपूर्ण भागामध्येही हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस राहण्याची शक्यता परंडा आणि माढा हा जो सोलापूर आणि धाराशिवचा जो सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर जर पाहिलं तर बीडमधील पाटोदा, जामखेड, बीड, केज या जो दक्षिणेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड, सिल्लोड, सोयगाव तसेच वैजापूर हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशमध्ये धुळे, साक्री, याचबरोबर नंदुरबारचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. म्हणजे पाऊस हा जो पडणार आहे मात्र तो विखुरल्या स्वरूपाचा असेल, काही ठिकाणी गडगडाटी पडेल, काही ठिकाणी विजेच्या कडकड असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम Maharashtra विचार जर केला तर पश्चिम Maharashtra सोलापूर संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये माढा असेल, करमाळा असेल, मोहोळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला तसेच माळशिरस या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला, सांगलीमध्ये कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस शकतो, पाऊस पडू शकतो. याचबरोबर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्यामुळे वाळवा असेल, मिरज असेल तसेच खानापूरचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर शिराळा, वाळवा या भागामध्ये कोणत्याही स्वरूपात पाऊस पडणार नाही, मात्र एक दोन ठिकाणी जर वातावरण तयार झालं तर हलका स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर साताऱ्यामध्ये दहिवडी, वडूज, कोडे कोरेगाव, फलटण या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. तसेच पुण्याचा विचार जर केला तर जुन्नर, खेड याचबरोबर लोणावळा, खंडाळा तसेच सासवड, बारामती दोन व शिरूर तालुका व पुणे शहर या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडू शकतो व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. हा जो पाऊस आहे तो दुपारनंतर ते रात्रीपर्यंत होण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये आजरा, चंदगड तसेच भुदरगड आणि गडहिंग्लज हा दक्षिण भाग आहे, या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट सॉरी गडगडाची पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार जर केला तर अहमदनगरमध्ये पारनेर नगर या भागामध्ये व राहुरीचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तापमानाचा जर विचार जर केला सर्वाधिक तापमान अकोला, याचबरोबर जळगाव, धुळे तसेच नंदुरबार काय भाग असेल, याचबरोबर अमरावती, याचबरोबर परभणी या भागामध्ये राहण्याची शक्यता. या भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस राहू शकतो. व उर्वरित vidharbha चा विचार केला तर चाळीस ते बेचाळीस डिग्री आणि जो अति पूर्वेकडील भाग आहे गडचिरोली, गोंदिया, नागपूरचा जो भाग आहे तसेच चंद्रपूर या भागामध्ये पावसाच्या वातावरणामुळे त्या ठिकाणी तापमानामध्ये घट झालेली पाहायला या भागामध्ये छत्तीस ते अडतीस व काही भागामध्ये चौतीस डिग्री सेल्सिअस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर Marathwada विचार केला तर Marathwada मध्ये औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये चाळीस अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस. दक्षिण जो भाग आहे धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता काय राहण्याची शक्यता आहे. काय भागामध्ये एकोणचाळीस ते चाळीस डिग्री तापमान जाऊ शकतं. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर अहमदनगर असेल, नाशिकचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री व संपूर्ण घाटमाथ्याचा भाग याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक जो भाग आहे पश्चिमेकडला या भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये सदतीस डिग्री तापमान जाऊ शकतं. तसेच याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी पाहिली तर या भागामध्ये चौतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.